हां, हो हो काही करावं लागत नाही.
आता योग निद्रा म्हणजे नेमकं काय?
एक अतिशय प्रभावी ध्यान पद्धती आहे आणि अगदी सोपं आहे. ऑफिसमध्ये एक पाच मिनटं वेळ आहे, बँक मॅनेजर आहे तर बँक मॅनेजर सगळं काम झाल्यानंतर एक पाच मिनटं त्याला वेळ आहे, तो बसून आपलं योगनिद्रेत गेला की तो आपल्या शांत मन होते, मन शरीर शांत होते.
हं, हं.
एक अतिशय प्रभावी ध्यान पद्धती आहे आणि हे सर्वांनी करावं आणि हे सर्वांनी केलं तर त्यांचं आयुष्य उजळून जाईल.
हं.
आता मी तुला सांग दाखवतो तुला. आपण लांब श्वास घ्यायचं, पाच आकडे मोजेतोपर्यंत धरून ठेवायचं आणि हळू तोंडानं सोडायचं.
हं.
मी तुला दाखवतो आता कसं करायचं ते. हे बघा, असं ताठ बसायचं, डोळे मिटायचं, लांब श्वास घ्यायचं, पाच आकडे मोजतपर्यंत धरून ठेवायचं आणि तोंडाने हळू सोडायचं.
हं.
असं हे हे श्वास श्वासाचं एक आहे, त्याच्यावर लक्ष ठेवायचं आणि हे करतेवेळी कोणतेही विचार करायचं नाही.
हं, हं, हं. हं, हं, हं.
विचार येतच असतात, पण त्याच्यावर लक्ष देऊन ते बंद करायचं आणि परत श्वासावर लक्ष ठेवायचं.
हं, हं, हं. हं.